नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचं आयोजन. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टकडून ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस बावीस एप्रिल रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आरमुठे यांनी दिली. प्रतिवर्षाप्रमाणे मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृद्धाश्रमांना फळं व धान्य वाटप इत्यादी अनेक उपक्रमांनी डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. एकोणीसशे बहात्तर साली कैलासवासी डॉक्टर जे जे मगदूम व त्यांच्या पत्नी कैलासवासी प्रभावती मगदूम यांनी डॉक्टर जे जे मगदूम यांच्या नावे एक शैक्षणिक संकुल उभं केलं. दोन हजार बारानंतर त्यांच्या पश्चात हे ट्रस्ट चांगलं व गुणवत्तापूर्ण चालण्यासाठी डॉक्टर विजय मगदूम व त्यांच्या पत्नी डॉक्टर सोनाली मगदूम अहोरात्र कष्ट घेतात. ट्रस्ट अंतर्गत सर्व संस्था नॅक मानांकित करणं, I S O certified करणं व अभियांत्रिकी महाविद्यालयासोबतच सर्व संस्थांना स्वायत्त दर्जा मिळवून देण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांच्या या कार्यास त्यांच्या जन्मदिनी विविध उपक्रमांनी हा दिवस साजरा करण्याचा ट्रस्ट अंतर्गत महाविद्यालयीन प्राचार्यांनी ठरवला आहे. प्राचार्य जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, प्राचार्य nursing college, homeopathic medical college, Ayurvedic medical college, B pharmacy व डी फार्मसी कॉलेज, पिंटू उर्फ अनिल मगदूम D pharmacy college, Jayprabha English medium school, J J Magdum junior college यासह ट्रस्ट अंतर्गत सर्व संस्थांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.